सर्वांना जय भीम. सम्राट अशोक जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज अमरावतीमध्ये आपण दोन हजार तीनशे एकोणतीसवी सम्राट अशोकाची जयंती साजरी करत आहे. त्यासाठी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रम भरगच्च आहे, त्यामध्ये प्रबोधन आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्यानंतर ज्या बुद्ध काळापासून तर आतापर्यंत ज्या धम्मनायिका झाल्या त्या धम्मनायिकाचं सादरीकरण होणार आहे. आणि आपण जे तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला जी परीक्षा घेतली त्या पंचवीसचे रिझल्ट आपण या ठिकाणी आहे आणि भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला आणि भरपूर लोकांनी आपल्याला आर्थिक सहकार्य पण केलं. त्यासाठी मी सर्वांना सर्वांचे धन्यवाद मानतो आणि सर्वांनी या कार्यक्रमासाठी वेळातला वेळ काढून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पाच एप्रिलला सायंकाळी सहा वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी वेळेवर यावं अशी मी Sunday Mission Vihar अमरावतीतर्फे विनंती करतो. जय भीम.